नमस्कार मंडळी, गणगण गणात बोते. तर आज आपण बघतोय गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त स्पेशल थालीची रेसिपी. अगदी साधा सरळ सोपा नैवेद्य लागतो आपल्या गणरायाला. तर इथे बघा, आपण सर्वात पहिले एक ठेचा बनवून घेऊ. म्हणजे या ठेच्यापासूनच आपण भाजी, कढी आणि जो महाराजांना भाकरी आणि ठेचा द्यावा लागतो त्यातसुद्धा आपल्याला कामात पडेल. तर इथे बघा, आपण मिरच्या लसूण भाजून घेतलेला आहे, मीठ घालून घेऊया. जिरंसुद्धा याच्यावरतीच घालायचं, छान भाजल्या जाते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि छान याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तुम्ही हवं असल्यास खलबत्त्यातसुद्धा ते काढून घेऊ शकता. तर पिठलं बनवतोय त्याच्यासाठी इथे बघा बेसन घेतलेलं आहे, थोडं पाणी घालून घोल बनवून घेऊया. पिठलं म्हणा किंवा झुणका यालाच म्हटलं जाते. तर इथे बघा, आपण कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की हिंग घालूया, मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की आता त्याच्यात आपण जी पेस्ट बनवून घेतली होती मिरचीची ते ॲड करूयात. 1 ते 2 चमचे तुम्ही तुमच्या तिखटानुसार आणि भाजीच्या क्वांटिटीनुसार ॲड करावी. तर आता आपण हे छान जिन्नस तेलावरती भाजून घेऊयात. तर कढीपत्ता टाकायचा राहून गेला होता, तो ॲड करूयात. टमाटर घेतलेला आहे एक, छान असं बारीक कट करून घ्यायचं. हवं असल्यास तुम्ही याच्यात कांदासुद्धा ॲड करू शकता, जर तुम्ही कांदा घालत असाल तर नैवेद्यामध्ये. तर इथे बघा, आपण हिरवा सांबार, हिरवी कांद्याची पात आणि मेथी घातलेली आहे. कांद्याची पात आणि मेथी घातल्याने पिठल्याला छान चव येते. हळद पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. इथे आपण लाल पावडर घातलेली आहे, म्हणजेच लाल तिखट थोडं कमी घालायचं, कारण आपण याच्यामध्ये हिरव्या मिरचीच्या पेस्टचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान तेलावरती परतून घेऊयात. आता बेसनाचा जो आपण घोल बनवून घेतला होता तो ॲड करायचा आहे. या वेळेला गॅसची फ्लेम स्लो करायची आणि आता छान हे आता आपल्या इथं फेटून घ्यायचं आहे. गजानन महाराजांचा तुम्ही पारायण करा किंवा मग गुरुवार असो किंवा मग प्रगट दिनासाठी तर स्पेशल हा नैवेद्य बनवलाच जाते. इथे बघा, हा पदार्थ तुम्ही आवर्जून ॲड करावा नैवेद्याच्या थालीमध्ये, ती म्हणजे आंबाडीची भाजी. आंबाडीची भाजी जेव्हा हिरवी असते ती आणायची, घरी सोकून ठेवायची, सोकल्यानंतर ती अशी दिसते. आंबाडीची भाजी गजानन महाराजांच्या थालीमध्ये जरूर ॲड करावी, कारण आंबाडीची भाकर किंवा आंबाडीचं बेसन हे महाराजांना खूप आवडतं. तर इथे बघा, आपण 1 ते 2 चमचा आंबाडीची भाजी घातलेली आहे, कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता छान याला खदखदून शिजून घ्यायचं आहे. असा मस्त इथे आपला ओला झुणका किंवा मग आपलं पिठलं बनवून तयार आहे. बघू शकता, छान मस्त असं फुटतंय हे, म्हणजेच आपले इथे पिठलं बनवून तयार आहे. तर आता बनवत आपण कढी. कढी बनवायसाठी मी तेल गरम केलेलं आहे, हिंग टाकलंय, मोहरी टाकूयात. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता घालायचा. जी आपण मिरचीची पेस्ट घातली होती ती पेस्ट घालूया. 1 ते 1.5 चमचा घालायची आणि आता हे सगळं तेलावरती छान भाजून घ्यायचं आहे.
पिठलं, कढी, भाकर आणि ठेचा अशी महाराजांची थाली लागते. तर इथे बघा छान हे भाजून झालेलं आहे. तर आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि हळद पावडर घालायची आपल्याला इथे छोटा अर्धा चमचा. कढीमध्ये लाल तिखट घालायचं नाही, हिरव्या मिरचीची कढी दिसायलाही सुंदर दिसते आणि खायला सुद्धा अप्रतिम लागते. तर ताकामध्ये बेसन मिक्स करून ठेवलं होतं मी, ते ॲड करूयात. आता याला छान एक उकळी येईपर्यंत खदखदून शिजून घ्यायचं आहे. वरून पाणी ॲड केलेलं आहे आपण इथे. थंड पाण्याचा वापर करू नये कढीमध्ये, कधीही गरम पाणीच कढीमध्ये घालायचं, त्यामुळे कढी लवकर शिजतेही आणि आंबटही होत नाही. तर आता एक उकळी येईपर्यंत याला असं ढवळत राहायचं. कढी शिजत आहे तोपर्यंत पटकन मस्त एक भाकरी बनवून घेऊयात. तर भाकरी बनवताना गरम पाण्याचा वापर करावा, त्याला आंधण असं म्हणतात. आता मस्त आपण हे पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं भाकरीमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि बघू शकता असं हाताने याला थपथपून घ्यायचं. आणि नैवेद्याची भाकरी जेव्हा तुम्ही बनवाल ना तेव्हा आवर्जून मीठ घालायचं, बिना मिठाची भाकर नैवेद्यासाठी बनवू नये. तर आता छान आपण आज हातावरती भाकर बनवत आहे. तुम्हाला जर हातावरती भाकर येत नसेल तर तुम्ही थापटून सुद्धा बनवू शकता. तर आता मस्त इथे रुचकर भाकर बनवून तयार होते. हातावरची भाकर बनवणं अगदी सोपं आहे, प्रॅक्टिसनुसार येते. छान तुम्ही हळूहळू छोटे भाकरी बनवा, मग हळूहळू तुम्हाला मोठ्या येतील. तर इथे बघा आपण छान अशी भाकर इथे शेकून घेऊयात. एक बाजू शेकल्या गेली की तिला पलटून घ्यायचं. वरची परत अशी थोडी कोरडी व्हायला लागते, म्हणजे ती वरची परत कोरडी झाली की ती पलटून द्यायची आणि नंतर मस्त त्याला शेकून घ्यायचं. असा कांदा फोडायचा, कारण महाराजांना गोडाधोडाच्या किंवा पुरणाचा नैवेद्य न करता तुम्ही हा झुणका आणि भाकरीचा नैवेद्य केलाय ना तर खूप छान. कारण तुम्ही पारायणामध्ये सुद्धा वाचलं असेल की महाराजांना भाकरी आणि झुणका खूप आवडायचा. तर इथे आपण कढी दिलेली आहे, झुणका, कांदा, मिरचीचा ठेचा, लिंबू दिलेला आहे. भाकर बघा काय मस्त खरपूस भाजल्या गेली आहे. आता छान भाकर द्यायची झटपट, अगदी अर्ध्या तासात आपला इथे संपूर्ण नैवेद्याचा स्वयंपाक बनवून तयार होतो. तर प्रगट दिनाच्या दिवशी उद्या नक्की हा नैवेद्य तुम्ही महाराजांना द्या आणि स्वतःही त्याचा प्रसाद घ्या. झुणका भाकर आणि कढीची रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. प्रगट दिनानिमित्त हा नैवेद्य तुम्ही जरूर बनवा. गणगण गणात बोते.